तर सिंधुदुर्गात सांगोली गावात फणसाच्या झाडाला ग्रामदैवत गिरोबा म्हणून मानलं जातं आणि त्याची सुद्धा प्रतिष्ठापना करणे केली जाते. होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला हा सोहळा मोठ्या थाटात पार पडतो. ही आगळी वेगळी परंपरा पूर्वापार पद्धतीने सुरू आहे आणि त्यामुळे यावर्षी देखील गिरिजानाथांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि त्यासाठी टेंबवाडी इथे इथल्या रामचंद्र उमाजी सावंत यांच्या घराजवळ फणसाच्या झाडाची निवड करण्यात आलेली आहे. हर हर महादेवच्या जयघोषात लाखो भाविकांच्या उपस्थितीत गिरोबाची प्रतिष्ठापना करण्यात आली.
सांगेली गावच्या गिरोबा उत्सवाला सुरुवात झाली आहे. होळी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी हा उत्सव सुरू होतोय. मी आता सांगेली येथील गिरोबा मंदिरच्या ठिकाणी आहे. आता जो गिरोबाचं जे फणसाचं झाड असतं ते तोडण्यात आलेलं आहे आणि काही वेळातच इथे ह्या गिरोबाची स्थापना होणार आहे. इथे या मंदिर ठिकाणी बघितलं तर मोठ्या प्रमाणात इथे विद्युत रोषणाई ही <coughs> केलेली आहे. विशेष म्हणजे गावागावात विद्युत रोषणाईने सर्व जो गाव असतो तो सजलेला असतो. या असं बहुधा भारतातील असं एकमेव हे उदाहरण असेल की जिथे फणसाच्या झाडाला दैवत्व दिलं जातं. फणसाचं झाड हे तोडल्यानंतर त्याला एक आकार दिला जातो आणि जिथले झाड तोडलेलं आहे तिथून वाजत गाजत ह्या गिरोबा जे मंदिर आहे तिथे हे झाडाला आणलं जातं आणि त्यानंतर हे जे शिवलिंग स्वरूप जो गिरोबा देव आहे त्याची प्रतिष्ठापना होते आणि यावेळी अनेक जे भाविक आहेत ते गिरोबा चरणी नतमस्तक होतात. मात्र आज बघितलं तर भारतामध्ये हिंदू धर्मात हे वड असेल, पिंपळ असेल याला दैवत्व मानलेलं आहे. मात्र ह्या ठिकाणी फणसाच्या झाडाला दैवत्व मानलेलं आहे. मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, सांगेली, सिंधुदुर्ग.